शेती म्हणजे केवळ शेतात पिके घेणे एवढ्यापुरती मर्यादित नसते. खरा शेतकरी जमिनीशी, प्राण्यांशी, पाण्याशी आणि माणसांशी नाळ जोडून एकात्मिक विकास करतो. याचे उत्तम उदाहरण म्हणजे कोलकाता शहराजवळील मिस्टर उदय भानू रॉय यांनी उभारलेला इंटिग्रेटेड ऑर्गॅनिक फार्म. हा ऑर्गॅनिक फार्म 25 वर्षापासून चालू असून 4.5 एकर क्षेत्रावर वसलेला आहे. इथे संपूर्णपणे ऑर्गॅनिक शेती आणि पशुपालन एकत्रितपणे केले जाते. या फार्मच्या मध्यभागी एक मोठा तलाव आहे. या तलावामध्ये माशांचे उत्पादन घेतले जात असून या तलावाभोवती फळे, भाज्या, औषधी वनस्पती आणि धान्यांची लागवड केली. त्याचबरोबर या फार्मवर सुमारे 50 ते 60 देशी गाय असून कोंबड्या, टर्की, बदक, बकऱ्या, मेंढ्या, ससे यासारख्या प्राण्यांचा संगोपन या ठिकाणी केले जातात. उदयभानू या फार्ममध्ये कोणत्याही प्रकारचे केमिकल्स वापरत नाहीत. ते गोबर आणि गोमूत्र यांचा वापर करून नैसर्गिक खत तयार करतात. या फार्ममध्ये फक्त शेतीच नव्हे तर आटा चक्की, तेल काढण्याचे प्राचीन पद्धतीचे कोल्ड प्रेस युनिट, फळांपासून जाम, जेली, लोणची पावडर काढण्याचे प्रोसेसिंग युनिट्स आहेत. उदयभानू यांच्या संपूर्ण फार्ममध्ये सौर ऊर्जा वापरली जात असून त्यांनी स्थानिक गावातील 50 ते 60 युवकांना रोजगार देखील उपलब्ध करून दिलेत. त्यांच्या या फार्मला शाळा, कॉलेजचे विद्यार्थी व पर्यटक येऊन ऑर्गॅनिक शेतीबाबत माहिती घेतात. या फार्मची उत्पादने ते ऑनलाईन आणि स्थानिक बाजारात विक्री करत असून येथे संपूर्ण व्यवस्था पर्यावरणपूरक असल्याने आणि सेंद्रिय पद्धतीने उत्पादन घेतल्यामुळे आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर होत असल्याचं ते सांगतात. उदयभानू यांच्या 25 वर्षांच्या सातत्यपूर्ण मेहनतीमुळे हा फार्म नुसता शेतीचा प्रकल्प नाही तर एक संपूर्ण इंटिग्रेटेड कृषी व उत्पादन केंद्र बनला आहे. या फार्मच्या यशस्वी व्यवस्थापनाने इतर तरुण शेतकऱ्यांना शाश्वत आणि ऑर्गॅनिक शेतीकडे वाटचाल करण्यासाठी प्रोत्साहित करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन यशोगाथा पाहायच्या असतील तर आत्ताच Krushi Mantra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.